फक्त 3च साहित्यात तयार होणारी तिळाची खुसखुशीत वडी आपण केली आहे. ती कशी केली ते आता बघूया. नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहे फक्त 3 साहित्यात होणारी तिळगुळाची बर्फी. त्यासाठी ह्यातले मेन इन्ग्रेडियंट्स आहेत हे 1 वाटी तीळ, अर्धी वाटी शेंगदाणे आणि हा 1 वाटी गूळ आहे. हे 2 ते 3 चमचे किसलेलं खोबरं घेतलेलं आहे, 1 चमचाभर काजूचे आणि 2 चमचे बदामाचे काप घेतलेले आहेत. पहिल्यांदा आपण हे तीळ आणि खोबरं खमंग भाजून घेणार आहे. जेव्हा आपण वडी करतो तेव्हा शक्यतो एकाच वाटीचा वापर करा. मी ह्या वाटीनं हे सगळे जिन्नस मोजून घेतलेले आहेत. बघा, आता गॅसवर मी ही कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे तीळ टाकून घेतलेले आहेत. तडतडीपर्यंत हे आपण तीळ भाजून घ्यायचे आहेत. ह्या तिळाच्या वडीसाठी शक्यतो अशा ह्या काळपट तिळाचा म्हणजे ह्या देशी तिळाचाच वापर करा, कारण ह्यामध्ये स्निग्धता भरपूर असते. हे आता तडतडेपर्यंत मी भाजून घेते. बघा, आता हे तीळ छान भाजलेले आहेत. हे मी आता काढून घेते आणि पूर्ण थंड करून घ्यायचे आहेत हे. बघा, आता तीळ काढून घेतल्यानंतर हे शेंगदाणे पण मी असे खरपूस छान भाजून घेते आणि तीळ आणि शेंगदाणे पूर्ण थंड झाल्यानंतर ह्याची आपण जाडी भरडी पावडर करून घेणार आहे. हे आता मी खरपूस भाजून थंड करून पावडर करून घेते. बघा, आता तीळ शेंगदाणे भाजून काढल्यानंतर हा गॅस मी बंद करून घेते आणि ह्या गरम कढईमध्ये आपण हे खोबरं, काजू बदामाचे काप नुसतं ह्यातलं मॉइश्चर कमी होईपर्यंत असं परतून घ्यायचं आहे. हे खोबरं अजिबात लाल पडून द्यायचं नाही, कारण हा खिसलेल्या खोबऱ्याला थोडासा मऊपणा असतो, ते कुरकुरीत होईल इतपतच हे आपण आता असं गरम करून घ्यायचं आहे. गॅस ऑलरेडी बंद केलेला असल्यामुळे हे करपण्याची भीती तर नाहीच अजिबात. हे कुरकुरीत झालं की आपण काढून घेऊया. मी आता गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. बघा, हे तिळाचं असं जाडं भरडं कूट करून घेतलेलं आहे आणि ह्या शेंगदाण्याचं पण हे असं जाडं भरडं कूट केलं आहे. तीळ पूर्ण थंड झाल्याशिवाय बारीक करायचे नाहीत, नाहीतर तिळाचा तेलकट वास येतो. आता बघा, आपली कढई गरम झालेली आहे. आता त्यामध्ये टाकूया हे 1 चमचा तूप.
तूप थोडं वितळलं की त्यात आपण आता हा बारीक केलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. गूळ असा बारीक फोडूनच घ्या. गूळ आता हा एकसारखा हलवून आपण ह्या तुपाबरोबर विरघळून घेणार आहे. गूळ आपला थोडासा कठीण आहे म्हणून त्यामध्ये आपण आता हे भाजीच्या चमच्यानं एक चमचाभर पाणी टाकून घेऊया. गूळ जर फारच कठीण असेल तर अजून थोडं पाणी लागू शकतं. आता हलवून एकसारखा हा चांगला विरघळून घ्यायचा आहे. बघा आता गूळ विरघळलेला आहे, फसफसून कसा वर यायला लागला आहे. त्यामध्ये आपण हे आता तिळाचं आणि शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे. हे आता हलवून आपण एकसारखा गोळा करून घ्यायचा याचा. बघा आता एकसारखा हलवून आपण चांगलं मिक्स केल्यानंतर याचा कसा गोळा व्हायला लागलेला आहे आणि तूप पण सुटायला लागलेलं आहे. असं एकसारखा छान गोळा होईपर्यंत बघा कढईला चिकटायचं पण आता बंद झालेलं आहे. हे आता मिश्रण मी पहिल्यांदाच तूप लावून ठेवलेलं ताट आहे त्यामध्ये ओतून घेते. आता उलटण्यानं असं एकसारखं पसरून घेऊया. उलटण्यानं नाही पसरलं तर हे वाटीला बुडाला असं मी तूप लावून घेतलेलं आहे, त्यांना हे आता एकसारखं प्लेन करून घेऊया. आणि ही वडी प्लेन करत असताना ही आपण काजू बदामाचे काप आणि खोबरं हे त्यावर असं पसरून घ्यायचं आहे चांगलं. आणि हे आता एकसारखं थापून घेते. बघा आता हे असं एकसारखं थापून घेतल्यानंतर हे आपण आता चांगलं थंड करून घेऊया आणि नंतर ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. बघा आता ही वडी आपली बऱ्यापैकी थंड झालेली आहे. हे आता कापून आपण ह्याचे तुकडे करून घेऊया. तुम्हाला हव्या त्या साईजमध्ये तुम्ही लहान मोठे तुकडे करू शकता, कारण आपण ही हळदी कुंकाला द्यायला बरं वडी केलेली आहे, त्यामुळे ह्याचे अजून छोटे छोटे तरी चालतील. बघा ती ही आपण कापून घेतलेली आहे. बघा ही तिळाची वडी आपली कशी चकचकीत छान झालेली आहे. हे आता मी सर्व करते. बघा मैत्रिणींनो, आपली ही तिळाची बर्फी तयार झालेली आहे. शरीरातली स्निग्धता वाढवणारी, त्वचेचा कोरडापणा कमी करणारी, हेमोग्लोबिनचा भरपूर स्रोत असणारी अशी ही तिळाची बर्फी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.